मैं जट यमला पगला दिवाना, पल पल दिल के पास, आया सावन झूमके यासारख्या सुमधुर गाण्यांची बौछार करण्या करणारा एक सुंदर अभिनेता. चुपके चुपकेमधले प्रोफेसर प्यारेलाल, प्रेक्षकांचं हसून हसून पोट दुखवणारा एक अभिनेता. सोबतच सर्व समकालीन तरुणींना भुरळ घालणारा ही मॅन धर्मेंद्र. हिंदी चित्रपटसृष्टीला पडलेलं एक सुवर्ण स्वप्न. सुंदरता, शौर्य, प्रेम, नम्रता आणि कष्ट या सगळ्यांचा अतुलनीय संगम. पंजाबमधल्या एका साध्या घरात जन्मलेला धरमसिंग देओल. घरची परिस्थिती मोठी नव्हती, पण स्वप्न मात्र अफाट होते. मी मोठा झालो की नायक बनेन, लोक माझ्यासाठी टाळ्या वाजवतील, हे स्वप्न डोळ्यात साठवून मुंबईच्या वाटेकडे निघाला. त्यावेळी कुणालाच माहिती नव्हतं, हा मुलगा पुढे भारताचा सर्वात प्रेमळ ही मॅन बनेल. पोटात भूक, मनात स्वप्न. तेव्हाच्या बॉम्बेच्या गर्दीत स्वतःचा रस्ता शोधताना त्यांनी केली असीम धडपड. मला एवढंच कळतं, मेहनत केली तर यश दार ठोठावणारच, असाच काहीसा संवाद फेकून दिग्दर्शकाचे मन पहिल्याच नजरेत जिंकून घेतलं. तुमच्या डोळ्यात प्रामाणिकपणा आहे, तुम्ही हिरो बनू शकता, असा शेरा देऊन त्या दिग्दर्शकाने भविष्यही वर्तवलं. साठ ते ऐंशीच्या दशकात धर्मेंद्र म्हणजे बॉक्स ऑफिसचा जादुई शब्द. त्यांची स्क्रीनवरील उपस्थिती, एक मंद स्मित, ॲक्शनमधील वेग आणि संवादातील भाव. समकालीन अभिनेत्री वैजयंतीमाला असो, आशा पारेख असो, शर्मिला टॅगोर असो, हेमा मालिनी असो, मुमताज असो, श्रीदेवी असो, सगळ्यांबरोबर मनमिळाऊ वागणारा एक चरित्र अभिनेता. प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याची त्यांची शैली जणू निसर्गदत्त देणगीच होती.
आठवा रामगडचा तो सेट. एकोणावीसशे पंच्याहत्तरचे ते साल. रामगडचा सेट आणि अमिताभ धर्मेंद्र ही जय वीरूची जोडी एकत्र उभे. "बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना" हा संवाद, गब्बरचा हल्ला, जय वीरूचे दृश्य अशा खूप काही आठवणी या ही मॅनला अजरामर करून जातात. शोलेने त्यांना अमर केलं. वीरू हास्यासाठी, मैत्रीसाठी आणि शौर्यासाठी सदैव आठवणीत राहतील. ग्लॅमरच्या चकमकत्या दुनियेत वावरूनही धर्मेंद्र कायम जमिनीवर राहिले. निसर्गप्रेम, कुटुंब, कविता ही त्यांची खरी संपत्ती. लोक मला हिरो म्हणतात, पण मी आधी माणूस आहे, ही त्यांची भावना त्यांच्यातील माणसाची ओळख देते. धर्मेंद्र केवळ अभिनेता नाहीत, भावनांचे महाकाव्य आहेत. अभिनयाने नव्हे, मनाने जिंकणारा सुपरस्टार. धर्मेंद्रची कहाणी एका कलाकाराची नाही, ती आहे स्वप्न बघणाऱ्या प्रत्येक तरुणाची प्रेरणा. गावातून मुंबईपर्यंतचा प्रवास, संघर्षातून सुपरस्टारडमपर्यंतचा प्रवास आणि झगमगत्या चंदेरी दुनियेला भाळून न जाणारा भावनाविवश एक कुटुंब वत्सल माणूस. भारतीय सिनेमाच्या इतिहासात हा प्रवास सुवर्णाक्षरांनी कोरलेला आहे. धर्मेंद्रजींची या दुनियेतून जाणारी क्षती, ही चंदेरी दुनिया, हा आसमात कधीच भरून निघणार नाही. पण आपण त्यांच्या अभिनयाचे साक्ष होऊन त्यांना अजरामर त्यांच्या आठवणी आपल्या मनात नेहमी राहतील. आपली दुनियादारी परिवाराकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.